नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक जिल्हानिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की तुम्हाला पीक विमा मंजूर झाला आहे का आणि पीक विमा जर तो तुमचा दोन हजार चोवीस पंचवीसचा मंजूर झालेला असेल तर कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, त्या पिकासाठी किती रुपये मंजूर झालेले आहेत, ह्याची याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि लाईव्ह प्रूफमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीड, नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, वर्धा, नागपूर, याचबरोबर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, पुणे, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या एकोणतीस ते तीस जिल्ह्यातील संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना या वेबसाईटवर आणि या साईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पीक विमा किती रुपये मंजूर झालेला आहे का मंजूर झालेला आहेच का नाही हे कसं चेक करायचं आहे या संदर्भात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर त्या साईटवर आपण जाऊयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला P M F B Y अशा या पोर्टलवर यायचं आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M F B Y search करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर हे पोर्टल येईल. या ठिकाणी आपल्याला खाली जायचं आहे. हे फार्मर कॉर्नर याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर म्हणजे शेतकरी म्हणून आपल्याला लॉग इन करायचं आहे. यानंतर मोबाईल नंबर शेतकऱ्यांचा विचारला जाईल. जो काही तुम्ही पीक विमा भरत असताना मोबाईल नंबर दिलेला आहे तो तुम्हाला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. आपण मोबाईल नंबर या ठिकाणी टाकलेला आहे. याचनंतर आपल्याला जे काही तो कॅप्चा कोड दिलेला आहे, कॅप्चा कोड आपल्याला व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि हा कॅप्चा पो कॅप्चा कोड भरल्यानंतर request for O T P वर क्लिक करायचा आहे. नंतर आपल्याला आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल आणि ओ टी पी यायला थोडा वेळ लागेल. आता बघा ओ टी पी आलेला आहे आणि हा ओ टी पी आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी करून या ठिकाणी आपल्याला आपल्याला ओ टी पी पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर परत सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की संपूर्ण शेतकऱ्याची डिटेल येईल. आता आपल्याला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं बघायचं आहे. या ठिकाणी तुम्ही मागील पाच सहा वर्षाचं बघू शकता. आता दोन हजार चोवीस असेल, दोन हजार तेवीस, बावीस, एकवीस, एकोणीस, दोन हजार अठरा ज्यावेळेस योजना सुरू झाली त्यावेळेसपासून तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला दोन हजार चोवीसचं बघायचं आहे. दोन हजार चोवीसमध्ये खरीप याचं बघायचं आहे, खरीप सीझनचं पाहायचं आहे. या ठिकाणी आपण सोयाबीन सोयाबीन भरलेलं होतं, अप्रूव्ड झालेलं होतं गेल्या वर्षी जे काही आपण चोवीसमध्ये भरलेला होता. या व्ह्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्ण या ठिकाणी डिटेल दाखवली जाईल तुम्हाला काही थोड्या वेळामध्ये. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की claim detail, account number, claim type, claim amount, claim date, U T R number आणि क्लेम स्टेटस या ठिकाणी या शेतकऱ्याचं झिरो दाखवत आहेत. परंतु पीक विमा अद्यापर्यंत या जिल्ह्यामध्ये स्टेट सेटलमेंट झालेलं नाही. सेटलमेंट झा कॅल्क्युलेशन झाल्यावर संपूर्ण दाखवलं जाईल. परंतु आपल्याला आता हे कसं दाखवलं जातं थोडक्यात मी तुम्हाला दोन हजार बावीसचं दाखवतो. दोन हजार बावीसचं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन हजार बावीसचं खरीपचं दाखवणार आहे. या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीन भरलेलं होतं. या ठिकाणी बघू शकतो की अकाउंट नंबर दिलेला आहे, लुकलाइज क्लेम चौदाशे पन्नास रुपये अशा, आणि या ठिकाणी पेमेंट किती, क्लेम अमाऊंट किती मंजूर झाले अशा प्रकारची हे दोन हजार बावीसचं आहे आणि दोन हजार बावीसचं पेमेंट या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमासुद्धा झालेला आहे. अशाच पद्धतीनं असा दोन हजार चोवीसचा तुमचा पीक विमा मंजूर झालेला असेल तर तुम्हाला त्या पद्धतीनं दाखवलं जाईल. हा दोन हजार वीसचा तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं तुम्हाला दाखवलं जाईल. हे बघा, लुकलाइज क्लेम सव्वीसशे चार रुपये असं संपूर्ण. परंतु दोन हजार चोवीसचा अद्यापर्यंत शा या विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेमचं कॅल्क्युलेशन झालेलं नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं झिरो रक्कम दाखवण्यात येत आहे. हे तुम्ही बघू शकता झिरो. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा चेक करू शकता. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपला जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे का नाही आहे हे आपण अशा प्रकारे चेक करू शकता. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचं जे काही क्लेमचं कॅल्क्युलेशन आहे ते विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक विमा समितीच्या माध्यमातून आणि त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अशा संपूर्ण पीक विम्याचं सेटलमेंट असेल किंवा कॅल्क्युलेशन आहे ते सध्या सुरू आहे आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्याशिवाय तुम्हाला तिथे अमाऊंट दाखवणार नाही. आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीसचे अमाऊंट आपल्या जे काय आपण हिंगोली जिल्ह्याचं पाहिलं त्याच्यामध्ये अमाऊंट वगैरे दाखवत नाही, परंतु क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्याशिवाय ही अमाऊंट दाखवणार नाही. अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आहे. कसा पीक विमा तुमच्या पीक विमा जम तुमचा मंजूर झाला आहे का नाही झाला आहे, याचबरोबर अमाऊंट किती मंजूर झाली, अशा प्रकारे तुम्ही तुम्ही प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि ही संपूर्ण राज्यातल्या चौतीस जिल्ह्यासाठी ही वेबसाईट आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. राज्यातला कोणताही शेतकरी अशा पद्धतीने पीक विम्याचं स्टेटस ते चेक करू शकतात. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता राज्यातल्या फक्त पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि राज्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांच्या पीक विमा समितीच्या माध्यमातून क्लेमचं कॅल्क्युलेशन विमा कंपनीसोबत करणं सुरू आहे आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्यावर आता हा संपूर्ण अहवाल प्रत्येक जिल्ह्याचा कृषी विभागाला सादर होईल आणि कृषी विभागाच्या मंजुरीनंतर या पीक विम्याचं वाटप होईल. हे छोटंसं अपडेट होतं, तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत न नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.